कागलमध्ये जवळजवळ सात हजार एक दोनशे मतं आम्हाला पडली. मतांची टक्केवारी साधारणतः तेहतीस टक्के आहे. अगदी उमेदवारच उभारणार नाही अशी परिस्थिती विरोधक म्हणत होते, पण आम्ही उमेदवार उभारण्यात यश यश मिळवलंच, पण जवळजवळ त्या जवळ पस्तीस बत्तीस टक्के लोकांनी आम्हाला मत मतदान दिलं. यावर कागलमध्ये जी युती झालेली आहे ती लोकांना पसंत पडली नाही. आणि खऱ्या अर्थानं पुढे ज्या निवडणुका होणार त्याची चुणूक कागल शहरामध्ये दाखवून दिली.
मुरगुडच्या निकालाकडे कसं बघताय तुम्ही? कारण बऱ्याच उलथापालथी झाल्या होत्या.
आणि मुरगुडला हा विजय अपेक्षितच होता. उलट याच्यापेक्षा एकवीस शून्य होईल अशी आमची अपेक्षा होती. चार ठिकाणी जरी आमचा पराभव झाला असला तरी का पराभव झाला याचं विश्लेषण आत्मपरीक्षण आम्ही करू. पण फार मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर तिथं झाला. नगराध्यक्षाला दोन अडीच हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळायला पाहिजे होते, ते दुर्दैवाने मिळू शकलं नाही. आणि ह्या पैशाच्या प्रभावावर जरी झाला असतं तर निश्चितपणानं मुरगुडची जनता मोठ्या ताकदीनं उभा राहिली. आणि मी आज मंत्री महोदयांना आणि इथं भेटायला एवढ्यासाठी आलोय की उद्या येणाऱ्या ज्या निवडणुका महापालिकेच्या आहेत त्याचा पहिला गुलाल मुरगुडनं आणला आहे, तर पुढचा गुलाल सुद्धा याच कार्यालयात चालू होईल.
खरं तर सकाळी मुश्रीफ साहेब बोलताना असं म्हटले की संजय दादांना सोबत घेण्यासंदर्भातल्या चर्चा या निकालानंतर आम्ही करू, वरिष्ठ पातळीवरती होईल. पुन्हा एकदा एकत्र Mahayuti.
मला आता सध्या मुश्रीफांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, तर त्यांच्या विचारावर काही मी राजकारण करत नाही.
नाही नाही, पण भविष्यात तुम्ही त्यांच्यासोबत जाणार का? त्यांच्याकडून तुमचं जर काही
म्हणजे त्यांचे मनाचे श्लोक मी कशाला बोलू त्याच्यावर? त्यांना कुणाला घ्यायचं आहे उद्या मनात मनात आलं की कुणाला घ्यायचं नाही ते स्वतः ठरवते. मला त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही, घेऊ देत, मरू दे तिकडे.
तुम्हाला घ्यायला ते तयार आहे. ती नाराजी कायम आहे.
नाराजी काय बांधाचं भांडण नाही, हा Mahayuti चा विषय आहे. Mahayuti चे पालकमंत्री माझ्यासमोर बसलेले आहेत, पक्ष आदेश दिले त्या पद्धतीने आम्ही काम करतो. एखाद्याच्या मनात आलं तर घ्यायचं, एखाद्याच्या मनात आलं तर घेणार नाही, हे कुठं लागून गेलेलं नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा असा प्रकार त्यांनी एकदा केला होता, हे नको ते नको, आणि मग सगळ्यांना घेऊन Mahayuti कशी होईल? आणि मग Mahayuti चे जर प्रमुख समजत असतील तर त्यांनी त्या पद्धतीचा विचार केला पाहिजे.
एवढा राग खरं तर मुश्रीफांबद्दल आता कसा काय अ, सुरुवात झालेली आहे?
नाही, हा काय राग व्यक्तिगत नाही, हा राग आम्ही आमच्या अस्तित्व दाखवण्यासाठीचा विषय आहे. खरं म्हटलं तर आम्हाला कॉर्नर करण्याचा प्रयत्न त्यांनी गेले अनेक दिवस चालू केला. निमित्त आता नगरपालिका जरी झाला असलं तर यापूर्वी गोकुळच्या निवडणुकीमध्ये माझ्या चिरंजीवाचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. आणि या सगळ्यांचं विश्लेषण केल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ही भीती त्यांच्या डोळ्यापुढे आहे. म्हणून कदाचित मंडलिकच आपल्याला पुढच्या राजकारणामध्ये अडचणीचे ठरतील म्हणून हे सगळे निर्णय घेत असतात.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.